प्रपंचाचा अभ्यास आपण आयुष्यभर करतो, परमार्थाचा करायला पाहिजे. सतत कोणत्याही अवस्थेत नामाचा, भगवानचा उच्चार करावा, भगवान नामाचा विचार करावा, उच्चार करावा. सगळ्यात अवघड शून्य निर्माण करणे. आकाशाला ब्रह्मतत्व म्हणून विचार करा. आकाश परब्रह्मतत्वापासून निर्माण झाले. परब्रह्मतत्व म्हणजे माणसातले चैतन्य. विचार करणाऱ्या गोष्टीला बुद्धी असे म्हणतात. विचारांना परवानगी द्या. एक वेळ अशी येते की विचारांनी रिॲक्ट होण्याचे बंद करा. लहान मुलांना शिस्त लावा. हट्टी मुलगा ओशाळतो, त्याला काय करायचे ते करू द्या. 24 तास चिंतन करीत राहा. चिंतन वर्षानुवर्षे करावे. स्तोत्राने डिवाइन पॉवर वाढते. मननशील लोकांशी देव अहर्निश राहतो. सोहम सतत चालू ठेवा. देवाला प्रार्थना करा, मी कसाही असो मला क्षमा करा. प्रामाणिकपणे क्षमा मागितली की देव NOC देतो. देवाकडून NOC येते. आपण आपल्याच ग्रंथाचे उच्छेद करतो, नावं ठेवतो. भागवतात अक्षरे तीच आहेत. मनापासून वाचल्यास कोणतीही समस्या निवारण होते. चांगल्या संततीसाठी प्रामाणिक आणि शिस्तीचे लोक वाढवा. कामसूत्र वात्स्यायन जगाला दिले. भारतीय शृंगार सात्विक आहे. शृंगार विचारपूर्वक भारतातील आहे. जेथे प्रामाणिकपणा असतो तेथे तेजस्वी संतती होते. प्रपंच कसा करावा, वैराग्य कसे असावे हे भागवत शिकविते. आपले मित्र आपणाला चांगल्यापासून दूर करतात. जीवाला जीव देणारे, चूक सांगणारे खोटी स्तुती करीत नाहीत. नेहमी लोकांशी चांगले वागा, लोक तुमच्या सुखात सामील होतील. कृष्ण आम्हाला स्ट्रॉंग बनवितो.
देवाची पूजा काटकसरीने करतो, प्रपंच मोठा करतो. भगवान बाहेरच्या सुंदरतेपेक्षा मनाच्या सुंदरतेला प्रसन्न होतात. जीवनात एखाद्या कलेशी संबंध असू द्या, संगीत ऐका. पैसे मिळवले तर जीवन जगता येईल, पण कला तुम्हाला जीवन कसं जगायचं हे शिकविते. भगवंताला आपण नश्वर देतो, तो आपणाला शाश्वत देतो. भगवंताची विशेष कृपा म्हणजे तो स्वतःच भक्ताला देतो. शरीरावर खरे प्रेम प्रेम नाही, संबंध संपला की प्रेम संपतं. मोदक हा तांदळाच्या पिठाचा असावा, त्यात खसखस, खोबर, गूळ घालावे, उकडलेले पाहिजे. स्त्रीमध्ये समर्पणाची भावना जास्त असते. स्नान करतेवेळी अगोदर उजव्या खांद्यावर तांब्या घ्या, नंतर डाव्या खांद्यावर पाणी घ्या, असे गोंदवलेकर महाराज सांगत. तर मी हा प्रयोग नेहमी ऐकल्यापासून करतो. कृष्ण काळात लोक 3 वेळा स्नान करीत व एकदा जेवण करीत, म्हणजे त्यावेळी जेवण एकदाच करीत दिवसातून फक्त. भगवंताला आंघोळ घालीत आहोत असे समजावे आंघोळ करताना आपण. श्रीकृष्ण आणि गोपीमध्ये नाते कामभावनेच्या पलीकडे होते. अहम आला की भगवंत जातो. अलौकिक सुरत सुख म्हणजे आत्मज्ञान प्राप्त होते. भगवंत मनाच्या जवळ आहे. एका दिवसात चिंतन पूर्ण होत नाही. सज्जनगण म्हणजे सर्व सज्जन लोक एकत्र यावेत. भगवंताला वाटते सगळ्यांचे भले व्हावे. तळमळीशिवाय भगवंताची प्राप्ती होत नाही. तळमळ पाहिजे. ज्या कुटुंबात निस्वार्थ प्रेम असते तेथे कृष्णाला यावे लागते, यावे वाटते. प्रपंचापेक्षा गोपींना कृष्ण आवडतो. गोपीचे सजणं नटणं म्हणजे प्रेम आहे. भागवतात पाचवा पुरुषार्थ म्हणजे भगवंतावरील प्रेम. सोवळ्यांना टीप मारलेली पाहिजे. संसारीच्या आपलं काम आपण करायचे, देशासाठी करायचे असते. अपेक्षा काही करायची नसली, या राष्ट्रासाठी प्रत्येक कार्य करणे आपले काम समजून मनापासून करायचे असते. प्रत्येक पक्ष आपलाच राजा हवा असे म्हणतात, कारण भारतात अनेक पक्ष आहेत. प्राध्यापक निष्प्रभ नीतिमान असतील तेव्हाच विद्यार्थ्यांना आदर्श दिसेल. विद्यार्थ्यांनी जीवन कष्टाचे असले पाहिजे. सदाचाराचे कर्म हे हे अन्नासारखे आहे. जे टोचून बोलतात त्यांना फुफ्फुसेचे रोग होतात. नकारात्मक विचार प्रत्येक पेशीत जातात, त्यामुळे डिप्रेशन होते. कीर्तन प्रवचन ऐकले की त्या पेशीला सकारात्मक विचार निर्माण होतात. दानाने धनशुद्धी होते. धन्यवाद. Thank you.